2020च्या सुरुवातीलाच सगळ्या जगामध्ये कोरोनाचा कहर सुरू झाला. त्यामुळे भारतात मार्च महिन्यामध्ये सगळीकडे लॉकडाऊन करण्यात आलं. कोरोनामुळे अनेक व्यावसायिकांना फटका बसला. काही व्यवसाय तर आजही बंद आहेत. कोरोनामुळे पर्यटन व्यवसायाला मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसला आहे. शिरूर तालुक्यातील मोराच्या नावानं ओळखले जाणारे गाव म्हणजे मोराची चिंचोले. या गावात जवळपास 2500 मोर आहेत. तसेच या गावात जय मल्हार पर्यटन केंद्र असून दरवर्षी हजारो पर्यटक या ठिकाणी मोर पाहण्यासाठी येत असतात. कोरोनामुळे गेले अनेक दिवस घरात बसून कंटाळलेले पुणेकर सध्या जय मल्हार कृषी पर्यटन केंद्र या ठिकाणी मोर पाहण्यासाठी येत आहेत.
आज जय मल्हार कृषी पर्यटन केंद्र मोराची चिंचोली येथे आम्ही सर्व शिरूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा वैशालीताई वाखारे, सुनीताताई कुरुंदळे, मल्लावताई, ज्योतिताई लोखंडे, त्यानंतर मनीषाताई कालेवार आम्ही आवर्जून साहेबांच्या आग्रहाखातर मोराची चिंचोली ते आज या कृषी पर्यटनला भेट देण्यासाठी आलो. घरापासून वेगळं काहीतरी, रोज आम्ही घरातच असतो, स्वतःच्याच हाताचं जेवण मिळतं, पण इथे येऊन एक शेतीचा आनंद, खरोखर आपला हा भारत देश इथं ह्या शेतामध्येच लपला आहे आणि जो खरा आत्मिक आनंद तो इथे येऊन मिळतो. अतिशय सुंदर जुन्या पद्धतीचं जेवण, मासवडी आणि पुरणपोळी तर अप्रतिम. खरं तर आपली ही संस्कृती आहे, आपण हे नेहमी खातो, पण इथे येऊन खाण्याचा आणि खरोखर आपल्या संस्कृतीत येऊन रमण्याचा हा आनंदच काही वेगळा आहे. नंतर बाकीच्या सगळ्या तुमच्या सफारी असतील, चहा, कोल्ड्रिंक, नंतर तुमची बैलगाडी, उंट, पपेट शो, म्हणजे गोरगरिबांना खरं तर तुम्ही सगळ्या 100-150 लोकांचं पोट भरण्याचं कामही इथे करताय आणि बऱ्याच लोकांचे संसार तुमच्या ह्या कृषी पर्यटनावर चालत आहे, त्याचा तर खरंच तुम्हाला दुवा मिळणारच आहे. आणि इतकं सुंदर हे कृषी पर्यटन केंद्र तुम्ही इथे वसवलं आहे, यात अजून अशी प्रगती होत राहो आणि मी अजून इतर पर्यटकांना आवाहन करेल की आवर्जून तुम्ही एकदा तरी जय मल्हार कृषी पर्यटन केंद्राला भेट द्या. आणि गोडे साहेबांना मी खूप शुभेच्छा देते आणि त्यांचे खूप धन्यवाद मानते की तुम्ही येणाऱ्या सर्व पर्यटकांना असाच आनंद देत राहा. धन्यवाद.
खरं तर जय मल्हार जे आता हे कृषी पर्यटन स्थळ आहे, गोडे साहेबांचं आहे. ॲक्च्युली खूप वर्षापासून त्यांचं, खूप दिवसापासून त्यांची मागणी होती, या तुम्ही एकदा भेट तरी द्यायला या. आणि आता लॉकडाऊनमुळे 7-8 महिने खरं तर लोकांचा एवढा प्रॉब्लेम झालेला आहे, कुठेच बाहेर फिरता आलं नाही, काही नाही. आणि आत्ता जसं जसं थोडं थोडं अनलॉक होत चाललेलं आहे, लॉकडाऊन अनलॉक होत चाललेलं आहे, त्यामध्ये लोकांनी थोडं बाहेर पडायला सुरुवात केली आहे. आणि त्याच ह्याच्यामध्ये आम्ही पण आज सगळे नगरसेविका आहेत, माझ्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, आम्ही ते खास त्यांच्या आग्रहाखातर तिथे भेट द्यायला आलो. पण आल्यानंतर इथं खूप सुंदर असं वाटलं, अनुभव आला आम्हाला की आल्यानंतर साहेबांनी तर खरं अगोदर फोन करून सांगितलं की गेस्ट आलेत, त्यामुळे त्याचा तर काही विषयच नाही. आणि आतमध्ये येताच म्हणजे अगदी तुम्हाला तुमचं welcome drink असेल किंवा प्रत्येक गोष्टी म्हणजे अगदी मनापासून यांनी इथे केलेले आहेत. आणि आम्ही जसं जसं पुढे पुढे घेत गेलो, जात गेलो, तर आपल्या गावाकडे ज्या काही काही लोकांना जे अनुभव मिळत नाही, शहरामध्ये सिटीमध्ये जे राहतात लोक त्यांना जे अनुभव मिळत नाही ते खऱ्या अर्थाने गावाकडे आल्यानंतर आपल्याला काय अनुभव असतात हे पर्यटन स्थळात आलं नक्की कळत आहे. खरं तर बैलगाडी असेल, तसंच आपले घोडागाडी असेल, सगळ्याच प्रकारचे काही असेल तरी ते खूप अनुभव चांगले असे खूप सुंदर आले. आणि गोडे साहेबांचं खूपच म्हणजे मनापासून लक्ष आहे मला असं म्हणायला लागेल, कारण का ते दिवसभर इथेच असतात आणि प्रत्येक म्हणजे जे पर्यटक आहेत त्यांचे म्हणजे मनापासून ते काळजी घेतात. आणि जेवण सांगायचं म्हटलं तर त्यांचं खूप सुंदर जेवण, अगदी तुम्ही मलाच काय अगदी कोणालाही विचारलं इथे जाणाऱ्या प्रत्येकाला पर्यटकाला तरी ते सांगेल. पुरणपोळी खूप सुंदर होती, मासवडी असेल, सगळ्याच प्रकार खूपच सुंदर होते. आणि असंच म्हणजे आपल्या शिरूर शहराजवळ एवढं चांगलं पर्यटन स्थळ आहे. ॲक्च्युली माझं खरं तर हे की बाबा मी पहिल्यांदा आले, पण माझ्या मैत्रिणी 2-3 वेळा येऊन गेलेल्या तिथे, त्यांनी खूप सांगितलं होतं आणि आज मी स्वतः अनुभवलं, खूप सुंदर असा अनुभव. आणि खरं तर मी आता ह्या गोडे साहेबांना ह्या जय मल्हार ह्या ज्या आहे पर्यटन स्थळ त्याच्या शुभेच्छा देते आणि ह्यांचं पर्यटन स्थळ असं अजून अजून चांगल्या प्रकारे अजून लोकांना सेवा देण्यात यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
जय मल्हार कृषी पर्यटन केंद्राचे संस्थापक महेशराव गोराडे म्हणाले की मोरांच्या संगोपनासाठी या ठिकाणी भविष्यामध्ये विविध उपाययोजना राबवल्या जाणार आहेत.
15 वर्ष झाले कृषी पर्यटन केंद्र आपण चालू केलेलं आहे. पुन्हा मुंबई, ठाणे, पनवेल, पिंपरी चिंचवड या ठिकाणाहून पर्यटक येतात. पर्यटक मुख्य आकर्षण त्यांना निसर्गाचा आनंद घेण्यासाठी ते येतात आणि निसर्गाबरोबर इथं त्यांना मोर पाहणे, मोठ्या प्रमाणात मोर पाहायला मिळतात. मोरांचा आनंद, मोर पाहून नाचणारे मोर, हे सगळं पाहून त्यांना आनंद होतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामधून सिमेंटच्या जंगलामधून निसर्गात त्यांना फार आवडते. त्यामुळे पर्यटकांचा ओघ चांगला आहे. 15 वर्षापासून सकाळी आल्यापासून तर संध्याकाळपर्यंत पर्यटक मोर पाहायचा टायमिंग 5:30चा आहे. तर मग 9 वाजल्यापासून तर 5:30 वाजेपर्यंत काय करायचं, तर त्या संदर्भात आपली 25 ॲक्टिव्हिटी आपण केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये लोक बिझी राहतात आणि संध्याकाळी मोर हुरडा पार्टी पाहून करून मग लोक पुण्याला जातात. न तर ते जागतिक संकट आहे, त्यामुळे त्याबाबत काही न बोललेलंच बरं. पण जे संकटावर मात करून आपण परत उभं राहिलं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही पर्यटन चालू केलं आणि लोक प्रतिसाद चांगल्या प्रकारे देतात, विश्वासाने देतात. पर्यटकांची गर्दी चांगल्यापैकी आहे.
काय वेगवेगळे प्रयोग राबवले?
आम्ही आमच्या पर्यटनामध्ये एक 15 एकरचा जो एरिया आहे तो मोरांसाठी राखीव केला. त्याच्यात त्यांना आंब्याची झाडं लावली आहेत, त्यांचे खाद्य जी काही चेरी किंवा त्यांना जी आवडतात, ज्या झाडांपासून त्यांना अन्नधान्य मिळेल अशी झाडं आम्ही तिथे लावलेली आहेत. आणि 15 एकरामध्ये कुठलंच पीक आम्ही घेत नाही, ते फक्त मोरांसाठीच आपण ती रिझर्वर केलेली आहे. आणि तिथून मोर वरती एक मयूर कट्टा केला आहे. संध्याकाळी मोर धान्य आणि पाणी घ्यायला त्या कट्ट्यावर येतात आणि त्यावेळेस मोर पाहता येतात पर्यटकांना. दुष्काळ तर इथं आहेच आहे, पण आम्ही आता पर्यटन केंद्राने 9 किलोमीटरवरून 6 इंची पाईपलाईन आणली वाघाळ्यावरून. वाघाळ्याला चासकामांचं कॅनल गेला, तिथं 20 गुंठे जागा घेतली.
ते विहीर काढली आणि तिथून आम्ही 9 किलोमीटर पाणी आणलं आहे. त्याचा मोरांना पण फायदा होतो आणि आम्हाला पर्यटनालाही फायदा होतो.
भविष्यात मोरांच्या संगोपनाविषयी तुमचं भविष्यातलं काय प्लॅनिंग असणार आहे?
एक 25 एकरामध्ये आम्ही आता फक्त मोरांच्या संगोपनासाठीच पर्यटन केंद्र काम करणार आहे की ज्या ज्या उद्देशाने लोक इथे येतात पर्यटनाला, तर मुख्य त्यांचा उद्देश मोर पाहणे असतो. तर मोरांसाठीच आपण तो 25 एकर आपण डेव्हलप करणार. त्याच्यामध्ये त्यांचं अन्न धान्य आणि त्यांना आवडणारी जे काही हे आहेत झाडं, त्याच्यापासून त्यांना अन्न धान्य मिळतं, ती झाडं आपण लावतो आहे. त्याच्यावरती आमचं काम चालू आहे की अभ्यास चालू आहे की आपण मोरांना जास्तीत जास्त काय आवडतं किंवा ते आकर्षित कशी होतील किंवा त्यांची वाढ कशी होईल. ते एक 25 एकराचा एरिया आपण त्याच्यासाठी ठेवतो आहे.
Bureau report, Shirur Taluka.com, Shirur.